सत्तरी तालुक्यांतल्या सावर्डे ह्या गांवान गेल्या तीन म्हयन्या पासून नळाक गडूळ पाणी येता म्हणून ह्या गांवचे काही लोक संबंदीत खात्याच्या कार्यालयार गेले. लोकांनी बरें केलें ते कार्यालयाचेर गेले ते. आतां प्रश्न असो पडटा, हे तीन म्हयन्या पासून गडूळ पाणी येता आनी सरकार नेमकें करता कितें? ह्या गडूळ पाणयाक लागून जर कोणी आजारी पडले, जर कोणाच्या आरोग्याक समस्या निर्माण जाली जाल्यार जबाबदार कोण? विचार करात ह्या गजालींचो. एक लक्षान दवरा, कितलीशींच पाणयाची जुनी पायपां आहात ती खरें म्हणजे आजून बदलपाक जाय. अनेक जुनी जुन्या पायपांक कलम लागल्या, कलम, कळ्ळें न्ही? अशी परिस्थिती आहा खरें म्हणजे पळोवंक गेलें जाल्यार. दुसरें कारण, हें गडूळ पाणी नेमकें येता कितें गेल्या तीन म्हयन्यांक? दाबोस पाणी प्रकल्पाक कितें प्रॉब्लेम जाला काय ज्या ज्या जाग्या वयल्यान पाणी येता थंयच्यान? आं, अशें जर अशें न्ही सत्तरी तालुक्यान वारंवार जावपाक लागला, लक्षान दवरा. पाणया आयज तुमकां सांगता, फाटली ना सरकारान सांगलें की पाण्याचे अमके युनीट जाले की तुमकां अमकें बील कमी येतलें, तितलें तात्पुरतें सांगलें सरकारान. आनी मागीर अचानक आतां पाण्याची बिलांय वाडलीं. म्हाका एक सांगा, सामान्य मनशान करपाचें तरी कितें? आं, तुमी तुमी जर आयज पाणयाची जर बिलां जर वाडयता न्ही जाल्यार तुमी पाणी पुरवठो खरो म्हणजे सुरळीत करपाक जाय. ही तुमची जबाबदारी आसा, हें लक्षान दवरा. हें अशें जर वारंवार जर जावपाक लागलें न्ही जाल्यार लोक वगी रावचे ना. हे गडूळ पाण्याचो जो कितें प्रॉब्लेम आसा पळय तो ताबडतोब सोडयात. धन्यवाद.